परिवर्तन झालं पाहिजे आणि महाराष्ट्राचं चित्र वेगळं आहे हे सगळं हिंदुस्थानला दाखवलं पाहिजे आणि ती दाखवायची संधी आज या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्रात आलेली आहे आणि म्हणून त्या रस्त्याने जायचे तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये काही गोष्टीच्याबद्दल स्पष्टता आहे का नाही हे मला काही कळलं नाही काही काम द्यावं असं त्यांनी सांगितलं हर्शन बोलता बोलता म्हणजे काही काम आम्हाला द्यावं असं आहे की काही काम करायला हस्व त्यांची काय गरजे कठीण काम असेल लोकांच्या हिताचं असेल लोकांचं जीवन बदल म्हणजे कुठं ते म्हणजे फलताना समजलं का आता याच्यानंतर फलतं फलत्या झाल्याच्यानंतर आज या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्रात आलेले आणि म्हणून त्या रस्त्याने अपघात जायचे तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये काही गोष्टीच्याबद्दल स्पष्टता आहे का नाही मला काही कळलं नाही काही काम द्यावं असं त्यांनी सांगितलं हर्षवर्धन बोलता बोलता म्हणजे काही काम आम्हाला द्यावं असं आहे की काही काम करायला हर्षवर्धनचे काय गेले कठीण काम असेल लोकांच्या हिताचं असेल लोकांचं जीवन बदलायचं असेल अशी कामं हर्षवर्धनं द्यावी <laughs> ती जरची असेल तर पहिलं काम तुम्हाला करावं लागेल तुम्ही त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत वाचवा मी जो राष्ट्र सिंगतोय मला स्वतःला उभं राहायचं नाही चौदा वेळे मला निवडून दिलं त्या चौदा ते सात वेळा इंदापूर तालुक्याने वत्र दिली त्यामुळे मला स्वतःसाठी काही मागायचं नाही मला महाराष्ट्र वाद जायचं आहे महाराष्ट्राचा चेहरा वाढलायचा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचं जीवनमान बदलायचं आहे आणि त्यासाठी राष्ट्रवादी आहे आणि त्यामुळं हे जर करायचं असेल तर मला ज्यांच्याकडे कर्तृत्व आहे ज्यांच्याकडे अनुभव आहे ज्यांच्याकडे प्रशासन आहे अशाही लोकांची आवश्यकता आहे आणि ती पूर्तता करायची असेल तर विधानसभेत वाचवणं हे तुमचं काम आणि राज्याचं काम करण्याची जबाबदारी सोपवणं माझं काम रामकृष्ण हरी जास्त काही अर्ज ठेवत नाही जायचं ते राज्याची तयारी करण्याच्यासाठी विजय संपादन करण्याच्यासाठी आणि महाराष्ट्र जुन्या काळाचं यशवंतराव चव्हाण आणि आदर्श नेत्यांनी एक आदर्श राज्य हे अभ्यास सगळ्यांना दाखवले तो इतिहास पुन्हा एकदा करायचा आहे आणि तो इतिहास करण्याच्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका